सेबीच्या अध्यक्षांचे Adani ग्रुपसोबत आर्थिक संबंध असल्याचा दावा Hindenburgच्या रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. Adani ग्रुपच्या घोटाळ्यात सेबीच्या अध्यक्षांचंही कनेक्शन असल्याचा दावा करण्यात आलाय. Sebi अध्यक्ष माधवी पुरी आणि त्यांच्या पतीची ऑफशोअर फंडामध्ये मोठी भागीदारी असल्याचा गंभीर आरोप Hindenburgच्या रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. फंडातली रक्कम Adani ग्रुपनं वापरली, ही रक्कम सायफनिंग घोटाळ्यामध्ये वापरण्यात आली. Adani ग्रुप विरोधातल्या चौकशीमध्ये सेबीची भूमिका संशयास्पद आहे असे धक्कादायक दावे या रिपोर्टमध्ये करण्यात आले. Hindenburgनं Sebi अध्यक्ष माधवी पुरी यांच्या निपक्षपातीपणावर प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय.
Zee चोवीस तास.